श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की उद्या गणपती बाप्पा बसणार आहे, तर मग आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची जन्मकहाणी एकदा ऐकायलाच हवी. असे केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण तर होते, शिवाय गणपती बाप्पासुद्धा खुश होतील. शिवाय गणपती बाप्पांपर्यंत तुमची सेवा, पूजा, अर्चा सहज पोचेल आणि गणपती बाप्पा 10 दिवस तुम्हाला नक्की पावतील. तर मग चला तर मग कहाणीला सुरुवात करूया. गणपती बाप्पा हे आपले आवडते दैवत म्हणून गणपतीला आपण गणपती बाप्पा असे म्हणतो. गणपती बाप्पांना अनेक नावे आहेत. त्यात श्री गजानन हे नाव आपण आवडीने घेतो. पण हे नाव गणपती बाप्पांना कसे पडले? तर भगवान शंकर आणि देवी पार्वती हे दोघे कैलास पर्वतावर राहत असत. भगवान शंकर अनेक वेळा तप करण्यासाठी अरण्यात जात. ते बऱ्याच काळाने परत येत. तोपर्यंत देवी पार्वतीला एकटेच आपल्या घरात राहावे लागे. एकदा काय झाले, पार्वती माता एकटीच आपल्या घरात होती. तिला आंघोळ करायची होती, पण आंघोळ होईपर्यंत घराची राखण कोण करणार? तोच पार्वती मातेला एक युक्ती सुचली. आपल्या अंगाचा मळ काढून एक मुलगा तयार केला आणि त्याला सजीव करून दाराशी राखण करावयास बसवले. राखण करावयास बसवल्यानंतर पार्वती माता मुलाला म्हणाली, हे बघ बाळ, मी आंघोळीला जात आहे. माझी आंघोळ होईपर्यंत तू कोणालाही आत सोडू नको. असे त्या मुलाला सांगून पार्वती माता आंघोळीला गेली. पार्वती मातेच्या आज्ञेप्रमाणे गणपती बाप्पा दाराशी उभे राहिले. जो येईल त्याला अडवू लागले. भगवान शंकर तेथे आले. मुलाने त्यांना अडविले. गणपती बाप्पाने त्यांना अडविले. ते म्हणाले, घरात जायचं नाही, माता पार्वती आंघोळ करीत आहे. मुलाचे हे बोलणे ऐकून भगवान शंकर म्हणाले, चल दारातून बाजूला हो, मी स्वतः हे माझे घर आहे. भगवान शंकराचे हे बोलणे ऐकून मुलगा म्हणाला, तुम्ही कुणीही असो, मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही. काही झालं तरी माझ्या मातेची आज्ञा मी पाळणार. मुलाच्या या बोलण्याने भगवान शंकर खूप रागावले. अगोदरच ते रागीट, त्यात मुलाची उत्तरे ऐकून त्यांचा राग अनावर झाला. क्रोधाने त्यांनी आपल्या हातातील त्रिशूळ उचलला आणि सरळ त्रिशूलाने त्या मुलाचे डोके उडवले. त्रिशूलाने सरळ गणपती बाप्पांचे डोके उडवले. ते डोके दूर आकाशात उडून गेले आणि मुलाचे धड जमिनीवर गतप्राण होऊन पडले. तेवढ्या वेळात देवी पार्वती आंघोळ आटपून बाहेर आल्या. मुलाचे डोके नाही, धड मात्र गतप्राण होऊन पडलेले आहे. हे दृश्य पाहताच पार्वती मातेने एकदम किंकाळी ठोकली आणि मोठमोठ्याने रडून आक्रोश करू लागली. ती शंकरजीला म्हणाली, माझ्या मुलाला तुम्ही का मारलं? त्याला जिवंत करा, नाहीतर मी सुद्धा जिवंत राहणार नाही. पार्वती मातेचा आक्रोश ऐकून तिची केविलवाणी अवस्था पाहून भगवान शंकर गहिवरले. त्यांनी आपल्या शिष्या गणाला बोलवले. शिष्यगण येताच भगवान शंकर म्हणाले, तेव्हा सर्व सर्व देवगण तिथे उपस्थित होते. सर्व देवगण त्या बाळासाठी, गणपती बाप्पांसाठी एक डोके शोधावयास गेले. श्रीहरी विष्णू यांनी एका गजाचे मस्तक तिथे आणले आणि लवकरात लवकर शंकरजीने ते मस्तक त्या धडाला लावले आणि गणपती बाप्पा जिवंत झाले. त्या क्षणापासून त्यांना गजानन हे नाव देण्यात आले आणि सर्व देवतांनी आपल्यातील एक एक शक्ती त्या बाळाला म्हणजे गणपती बाप्पांना दिली. अशा प्रकारे गणपती बाप्पा सर्व गुण संपन्न आणि सर्व शस्त्रविद्येमध्ये निपुण असे झाले. अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या जन्माची ही कहाणी जर का आपण श्री गणेश चतुर्थीला ऐकली, वाचली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आपली सर्व पापे नाहीशी होतात. अशा प्रकारे ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.